हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
कोल्हार येथील प्रवरा नदी पुलावर वाहतूक ठप्प झाली होती, तर परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी रस्त्यावर उतरून ही वाहतूक सुरळीत केली. नगर मनमाड महामार्गावर नेहमीच वाहतूक ठप्प होत असते, त्यामुळे प्रवासी वर्गातून संताप व्यक्त होतो. काल शनिवारी नगर मनमाड महामार्गावर शिर्डी आणि शनिशिंगणापूर दर्शनासाठी आलेल्या भाविकांची मोठी वर्दळ पाहायला मिळाली. त्यातच कोल्हार येथील प्रवरेच्या पुलालगत एक ट्रक नादुरुस्त झाल्यानं वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. त्याचवेळी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे हे जात असताना वाहतूक सुरळीत करण्यासाठी ते स्वतः गाडीच्या खाली उतरले आणि आपल्या सहकारी कर्मचाऱ्यांच्या मदतीनं ही वाहतूक सुरळीत केली. रस्त्याच्या विरुद्ध दिशेने वाहनं चालवणारे वाहनचालक, काळ्या रंगाच्या काचा असलेले वाहनचालक यांना संतोष खाडे यांनी समज दिली, तर काही वाहनांच्या खाडे यांनी स्वतः काळ्या रंगाच्या फिल्म काढून टाकल्या. Ganesh Randhavane, C news Marathi, Kolhar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.